प्रथमेश मसाले, जे की पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने बनवले जातात, केमिकल त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे नसतं, अशा मसाल्यांची विक्री अधिकृत विक्रेते या ठिकाणी आहेत सुपर बाजार मॉलचे. तर सर, मला सांगा, या ठिकाणी आपण किती दिवसापासून मसाल्यांची विक्री करतोय?
1-2 वर्ष.
2 वर्ष झाले. 2 वर्षात तुम्हाला काय रिझल्ट वाटतोय, कसा आहे रिझल्ट?
छान आहे रिझल्ट.
आणि जी सर्व्हिस आहे प्रथमेश मसाल्यांची, जी तुम्ही समजा ऑर्डर देता कंपनीला, ते किती दिवसात या ठिकाणी पेड होते?
सेकंड डिलिव्हरी लगेच असते.
लगेच सेकंड डेला. आणि कोणता जो मसाला असा आहे का त्या मसाल्याला मागणी जास्त आहे प्रथमेशमध्येच?
कांदा आणि मिरची. जास्त प्राधान्य आहे.
कांदा आणि अच्छा, जास्त प्रमाणात ते लोक नेतात.
बरोबर.
म्हणजे आवडीने ते मसाले वापरतात.
आवडीने आवर्जून मग.
ओके. तर तसा जर विचार केला तर प्रथमेश मसाल्याबद्दल अजून तुम्ही काय सांगाल ग्राहकांना?
म्हणजे त्यांची क्वालिटी छान आहे. त्यांची आता पण कोणती कंप्लेंट नाही, काय नाही. एक नंबर टॉपचा आहे ते कस्टमर.
हां हां कंपनी ज्या पद्धतीने सांगते की बाबा आमचे मसाले पूर्णपणे नैसर्गिक आहेत, तुम्हाला काय वाटतंय त्याबद्दल?
पूर्ण नॅचरल आहे, 100%.
की जे ग्राहक येतात या ठिकाणी, तर त्यांची काही मसाल्यांबद्दल कंप्लेंट वगैरे आली का आजपर्यंत?
नाही नाही नाही.
तुम्ही कंपनीला काही कंप्लेंट करू इच्छिता का?
नाही.
तुम्हाला हा, आलेलीच नाही तर देणार कशी?
आलेलीच नाही तर देणार कशी?
तुम्हाला कंपनीकडून अशी काय अपेक्षा आहे की कंपनीने अजून प्रोडक्ट वेगवेगळ्या पद्धतीने वाढवावेत किंवा डेव्हलपमेंट अजून काय अपेक्षित आहे?
हा, वाढवावे. 100 ग्रॅममध्ये, 50 ग्रॅममध्ये कस्टमर मागतात अजून त्यांची.
अच्छा, म्हणजे ती कमतरता थोडीशी आहे.
हो.
ती पूर्ण व्हायला हवी.
हो.
तर आणि अजून प्रोडक्टमध्ये काय वाढ हवी तुम्हाला? जसं की मसाला कंपनीला जर पकडून विचार केला तर आता त्यांनी फरसाण पण याच्यामध्ये
मटन मसाला, बिर्याणी मसाला, व्हेज मसाला हे मागते कस्टमर.
अच्छा, म्हणजे ते एक त्यांनी द्यायला हवं.
मागणी करतात. काळा मसाला.
हां, तो पण यायला हवा आपल्याकडं. तर ही आज या ठिकाणी ग्राहकांची मागणी आज सुपर मॉलचे जे आपल्यासोबत सहकारी आहेत त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेले आहे. आणि अशाच वेगवेगळ्या पद्धतीचे जर तुम्हाला मसाले प्रथमेश मसाल्यांमध्ये हवे असतील तर स्क्रीनवर दिलेला नंबर आहे. रिटेलमध्ये तुम्ही सुरू करू शकता, होलसेलमध्ये तुम्ही सुरू करू शकता. तर लवकरच त्या स्क्रीनवरील दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.